आयुर्वेदिक उपचार केंद्रात जाऊन त्यांच्याकडून उपचार करून घेताना तेथील कामगार महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून सदरचे व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित करण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून खंडणी गोळा करणाऱ्या तिघांना बेड्या ठोकल्या असल्याची माहिती सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड यांनी दिली. रोहित गुरुदत्त वाघमारे वय 29 वर्ष, शुभम चांगदेव धनवटे वय 20 वर्ष आणि राहुल ज्ञानेश्वर वाघमारे वय 36 वर्ष या तिघांनी 2 फेब्रुवारी 25 रोजी धनकवडी येथील तेजस्विनी आयुर्वेदिक केंद्रात बनावट ग्राहक बनून रोहित वाघमारे तेथे गेला. मी एका पक्षाचा आहे, मला तू जर मी सांगेन तसे उपचार केले नाही तर तुझे आयुर्वेदिक उपचार केंद्र बंद करून टाकेन, असे सांगून जबरदस्तीने उपचार करून घेतले. शुभम धनवटे व राहुल वाघमारे तेथे आले. त्यांनी ह्या केंद्रातील एका महिलेस टॉर्चर करून व्हिडिओ काढले व खंडणी मागितली. व्हिडिओ प्रसारित करण्याची धमकी देऊन काउंटरमधील 800 रुपये काढून घेतले. महिलेने पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर विनयभंग, रॉबरी आणि इतर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केला आहे. तीनही आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.